मी आपल्याला सांगतो की त्या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते त्यांच्या अकाउंटला जातील. ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या भावनेनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कसे सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे. त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं, काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली. जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय. आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही. जर आलेले असतील तर ही योजना पुरुषांची करता नव्हती. त्यांना मागं जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू. जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ॲक्शन पण घ्यायला मागं पुढे बघणार.
लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार. नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता आहे. तर बघा, नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची घोषणा तुमची या ठिकाणी जी अधिकृत तारीख आहे ती मात्र समोर आलेली नाही. मात्र हे पैसे तुमचे आता 100% भेटणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि त्याच्याबद्दलची तारीख आपण बघणार आहोत की कधीपर्यंत पैसे भेटू शकतात. म्हणजेच हा तुमचा जो 17वा हप्ता असणार आहे तो तुम्हाला वाटप केला जाणार आहे. प्लस याच्यासोबत तुमचा 18वा हप्ता म्हणजे डिसेंबर महिन्याचा लाभ देखील भेटण्याची शक्यता आहे. तर बघा, नोव्हेंबर महिन्याचा लाभ जो असणार आहे तुमचा या ठिकाणी पुढे जाईल का, कारण की जी निधीची तरतूद व्हायला पाहिजे होती ती मात्र या ठिकाणी अजून झालेली नाही. त्याचा GR जो आहे या ठिकाणी अजून प्रसिद्ध झालेला नाही. जर GR या ठिकाणी तुम्हाला या महिन्यामध्ये आला असता तर नोव्हेंबर महिन्याचा तुमचा लाभ जो आहे डिसेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला भेटला असता. त्याच्यामुळेच हा हप्ता जो असणार आहे तुमचा लेट होण्याची शक्यता आहे, याचं वाटप लेट होण्याची शक्यता आहे. हा हप्ता तुम्हाला 100% भेटणारच आहे, त्याच्याबद्दल या ठिकाणी काही शंका नाही आहे. सर्वांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की हे पैसे आम्ही प्रत्येक महिन्याचे वाटप करणार आहोत. मात्र सध्या या ठिकाणी आचारसंहितेमुळे हा हप्ता पुढं जाण्याची शक्यता आहे आणि जर पुढं गेला तर डिसेंबरचे प्लस या ठिकाणी नोव्हेंबरचे दोन्ही मिळून तुम्हाला 3000 रुपये एकत्रित येण्याची शक्यता देखील या ठिकाणी आहे. तर काय आहे डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आपण बघूयात. बघा, लाडकी बहीण योजनेत महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यात महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जवळपास 3000 रुपये जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित तुम्हाला भेटणार का? लाडक्या बहिणींना मग 3000 रुपये येण्याची शक्यता आहे का खरोखरच? तर बघा, नोव्हेंबर महिना संपवायला या ठिकाणी जवळपास संपून गेलेला आहे. नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न लाडक्या बहिणी विचारत आहेत. दरम्यान राज्यात सध्या निवडणुकांचे वारं वाहत आहेत.
तर या काळात पैसे येणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. अशातच आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ता एकत्रित येण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती जी अजून दिलेली नाही की हे पैसे एकत्रित येऊ शकतात, म्हणजे 3000 रुपये भेटतील म्हणून. मात्र तुमचे फिक्स या ठिकाणी 100% तुमचे 1500 रुपये जे आहेत ते नोव्हेंबरचे तर तुम्हाला भेटणारच आहेत. मग हे पैसे नेमके कधी येऊ शकतात? बघा, लाडकीला नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे एकत्रित येणार का? नोव्हेंबर महिना संपायला या ठिकाणी आलेला आहे, तरीही अद्याप कोणतीही घोषणा जी आहे ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात 2 हप्ते एकत्रित येणार का असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये मात्र यायला लागलेला आहे. कारण की बघा, मागच्या जवळपास 5 ते 6 इन्स्टॉलमेंट जे आपण बघितले सलग या ठिकाणी प्रत्येक त्या त्या महिन्यामध्ये हे पैसे नाही भेटतात, पुढच्या महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात हे पैसे वाटप होतात. मग त्याच्याच अगोदर हे जर पैसे वाटप करायचे असतील तर त्यासाठी शासनाचा एक GR प्रसिद्ध होत आहे प्रत्येक महिन्यामध्ये, ज्याच्यामध्ये त्या महिन्याचा पैशाचे लाभ वाटप करण्यासाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ते पैसे महिला आणि बालविकास विभागाकडं हस्तांतरित करण्यात येत आहेत असं त्या GRमध्ये नमूद केलं जात आहे. मात्र यावेळेस नोव्हेंबर महिना संपलेला आहे जवळपास या ठिकाणी, मात्र अजून देखील त्याचा जो GR आहे हे महिन्याचे पैसे वाटप करण्यासंदर्भात तो GR मात्र अजून आलेला नाही. त्याच्यामुळे मग डिसेंबरच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये तर या ठिकाणी निवडणुकांमुळे पैसे येण्याची शक्यता कमी असू शकते. मग तुमचा हा GR जर या ठिकाणी तिसऱ्या आठवड्यात आला तर तुम्हाला डिसेंबरचे पैसे देखील एकत्रित दिले जाण्याची शक्यता आहे. जर लेट झाला, खूपच लेट झाला तर या ठिकाणी त्याच्यामुळं तर मागचे 5-6 या ठिकाणी इन्स्टॉलमेंट आपण जसे बघितलेली आहेत की या ठिकाणी जवळपास ते प्रत्येक महिन्यामध्ये न भेटता पुढच्या महिन्यामध्ये भेटत आहेत. त्यासाठी सरकारने याच्यासाठी कुठेतरी एक तारीख फिक्स करणं गरजेचं आहे. प्रत्येक इन्स्टॉलमेंटची तारीख फिक्स केल्यास लाडक्या बहिणींना 1 तारखेपासून 30 तारखेपर्यंत अशा पद्धतीने वाट पाहावी लागणार नाही. त्यांची जी पण या ठिकाणी कामं आहेत ती वेळेवरती मग पूर्ण होतील. तुम्हालाही याचा फायदा होईल असं वाटतंय का? सरकारने कुठेतरी एक तारीख प्रत्येक इन्स्टॉलमेंटची फिक्स करायला पाहिजे का? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी हो म्हणून नक्की सांगा, जेणेकरून सर्वांना ही माहिती समजेल. तर बघा, आता 2 आणि 3 डिसेंबर रोजी नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे त्याआधी किंवा त्याच्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ शकतात. बघा, त्याच्या आधी तर पैसे येणं आता शक्य नाही आहे. जवळपास या ठिकाणी नोव्हेंबर महिना संपलेला आहे, अजून GR देखील आलेला नाही, त्याच्यामुळं तुम्हाला निवडणुकीच्या नंतरच हे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. जर निवडणुकानंतर पैसे येणार असतील तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्रित हप्ता येऊ शकतो. मात्र याबाबत अजून कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नाही की एकत्रित पैसे दिले जातील म्हणून या ठिकाणी. परंतु अजून नोव्हेंबर महिना जो आहे त्याचा GR येईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला 3 डिसेंबरनंतर हे नोव्हेंबर महिन्याचे पैसे मात्र जमा व्हायला मग सुरुवात होऊ शकते.
तर बघा, आता लाडक्या बहिणींचं सर्वात मोठं अजून एक टेन्शन दूर झालेलं आहे. स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत मोठी घोषणा केलेली आहे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने ही योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. आता या योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली असून स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दलची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखांरुपयापेक्षा कमी आहे अशा गरीब कुटुंबातील लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केली. आता या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला आपण बघतोय की 1,500 रुपये जमा होत आहेत. आतापर्यंत तुम्हाला 16 हप्ते जे आहेत ते जमा करण्यात आले आहेत. राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी ही योजना आहे. विधानसभा निवडणुकीच्या काही महिने आधीची ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती. या योजनेचा मोठा लाभ महायुतीला झाल्याचं पाहायला देखील आपण बघितलं. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीला स्पष्ट बहुमत असं मिळालं. दरम्यान जर राज्यात पुन्हा आमचं सरकार आलं तर आम्ही लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधीत वाढ करू असं आश्वासन देखील त्यावेळी महायुतीच्या नेत्यांकडून देण्यात आलेलं होतं. मात्र त्याच्याबद्दल अजून कुठलाही फिक्स निर्णय जो आहे तो झालेला नाही. दरम्यान आता या योजनेबाबत मोठी माहिती समोर येत आहे, ती म्हणजे योजनेसाठी सुरू करताना काही अटी ज्या आहेत आणि शर्ती ज्या आहेत त्या घालण्यात आल्या होत्या. मात्र आता पात्र नसलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे या योजनेसाठी सरकारकडून KYC बंधनकारक देखील करण्यात आलेली आहे. तुम्ही देखील तुमची KYC पूर्ण केलेली असेल. दरम्यान मध्यंतरी माध्यमातून एक बातमी समोर आली होती, ती म्हणजे KYCच्या प्राथमिक छाननीमध्ये 51 लाख लाडक्या बहिणी या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत अशी बातमी होती. मात्र आता स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी ट्विट करत या बातमीचं खंडन केलेलं आहे. नेमकं काय म्हटले बघा, या ठिकाणी त्यांचं हे ट्विट देखील आपण पाहू शकता. ट्विटमध्ये देखील त्यांनी ही माहिती दिलेली आहे. काही प्रसार माध्यमांवरती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही. प्राथमिक छाननीत 52 लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मंत्रालयाखाली आलेल्या या बातम्या निराधार आहेत. या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेची पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ekyc प्रक्रिया अजूनही सुरू आहे असं स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी म्हटलं आहे. आता स्वतः महिला आणि बालविकास मंत्र्यांनी याच्यावरती खुलाशानंतर आता या योजनेसाठी 52 लाख लाभार्थी महिला अपात्र ठरणार नसल्याचं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांसाठी हा मोठा दिलासा आहे. ही बातमी जी आहे त्यांनी सांगितलेलं आहे की इतक्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र नाहीत, म्हणजे या ठिकाणी ही खोटी बातमी आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ही लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, म्हणजे लाडक्या बहिणींचं टेन्शन दूर झालेलं आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाची माहिती होती ती म्हणजे तुमचा 17वा हप्ता जो की त्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात. नोव्हेंबर महिना संपलेला आहे जवळपास, मात्र ते पैसे अजून कुणाच्याच खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. त्याच्यामुळे 17वा हप्ता कधी येणार त्याच्याबद्दलची आपण माहिती पाहिलेली आहे. तर 3 डिसेंबरनंतर याबद्दलची प्रक्रिया, वाटप करण्याबद्दलची प्रक्रिया सुरू होऊ शकते. त्याच्याबद्दलची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. आणि त्याच्याबद्दलची माहिती जी आहे स्वतः महिला आणि बालविकास मंत्री प्रत्येक वेळेस ट्विट करून देत असतात, त्या पद्धतीची माहिती देखील ट्विट करून ते देतील. त्याच्याबद्दलची जशी नवीन अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत वेळोवेळी नक्की शेअर केली जाईल. तुमचे याबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा. पुढील सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.